माझे नाव वैभव समाधान जावळे आहे. मी इयत्ता सातवी वर्गात शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध बालसाहित्यिक गणेश घुले सर आहेत. मी त्यांच्या "सुंदर माझी शाळा" या कविता संग्रहातील "तिरंगा" ही कविता सादर करणार आहे. लोकशाहीची शान तू, देशाचा अभिमान तू, हे भारताच्या राष्ट्रध्वजा आहे आमचा प्राण तू. रंग केशरी शौर्याचा, हिमतीचा अन शक्तीचा, त्यागाचा बलिदानाचा, स्वातंत्र्याचा मुक्तीचा. रंग पांढरा शांतीचा, अहिंसेच्या क्रांतीचा, ज्ञानाचा अभिमानाचा, सत्यधर्म सन्मानाचा. रंग हिरवा भक्तीचा, संविधानाच्या शक्तीचा, समृद्धीचा प्रगतीचा, समानतेच्या हक्काचा. अशोकचक्र काळाचे या निळ्या आभाळाचे, 24 रेषा सांगती महत्त्व 24 तासाचे. असा आहे तिरंगा, राखू त्याचा मान, एक सुरात गाऊ आपुले राष्ट्रगान, एक सुरात गाऊ आपुले राष्ट्रगान, एक सुरात गाऊ आपुले राष्ट्रगान. धन्यवाद.